नमस्कार. पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारे राजमाची रिसॉर्ट आणि कॅम्पिंग, या कॅम्पिंगला तुम्ही अवश्य भेट द्या आणि जेवणाचा आस्वादही घ्यायला विसरू नका. एक वेळ अवश्य भेट द्या राजमाची रिसॉर्ट आणि कॅम्पिंग आणि एकमेव येथील जेवणाचा आस्वाद घ्या.
डॉले, तुझ्या सांगण्यावर नाही ना मी पाडव्याच्या दिवशी ऋषाच्या गळ्यातला हार खाल्ला. अशाने त्याच्या मनात गैरसमज निर्माण झाला नसेल ना?
गैरसमज कशाला होतोय ग? उलट रातभर त्याला डोळ्याला डोळा लागला नसेल, तुझी स्वप्न पडली असते. थोडी कलरफुल, थोडी ब्लॅक अँड व्हाईट.
काय बी कसं बोलते का पांचटावानी? मला एक सांग, असं करून काय झालं? काय सिद्ध झालं नाही?
सिद्ध कसं काय झालं नाही? उलट त्याच्या मनात तुझ्याबद्दल अजून तडफड वाढली.
आणि माझ्या मनाचं काय?
तुला किती बी फड तिडकीने सांगितलं तरी तू त्याच गावाला कशी जातीस ग? एवढे पण माणसाचं चल बिचल मन नसावं बघ. माणसानं कायम एका मतावर ठाम राहावं.
डॉले, तुला राग येईल पण तुला एक बोलतीच आज. तू आहे ना कवा कोणाच्या प्रेमात पडली नाहीस म्हणून तुला भावना कळत नाही. त्या एखाद्याच्या प्रेमात पडला मनाची कधी चलबिचल होत आहे ना, ती त्याच व्यक्तीला माहिती असतं.
म्हणून तर मी असल्या प्रेमाच्या फडतूस भानगडीपासून चार हात लांब राहील.
प्रेमाच्या एवढ्या पवित्र नात्याला फडतूस म्हणतेस होय ग?
फडतूसच आहे.
ज्याला प्रेम होत नाही ना ते असं चिडून बोलत, कारण एखाद्याचं प्रेम मिळवायला आणि एखाद्यावर प्रेम करायला नशीब लागतं.
प्रेमात पडून नशीब बिघडवून घेतलेली अशी किती उदाहरणं देऊ तुला गावातली. मला लागली तू नशिबाचं आणि प्रेमाचं शिकवायला.
तुला कशाला शिकवू बाई मी? तू तर प्रत्येक विषयात पीएचडी केली आहे की.
मग जीवनातला असा कुठलाच विषय नाही ज्यात डॉलीला ज्ञान नाही असं नाही.
चल ग.
हो तुला काय वाटतं रे, पाडव्या दिवशी पूनमनं तुझ्या गळ्यातला हार का तोडून खाल्ला असेल?
मला बी तेच कळना झालेलं लागलं. तिने तिच्या मनातलं प्रेम दाखवण्यासाठी केलं का उगाच असं करायचं म्हणून केलं, तीच कळना झालं.
ऋषा, पुणे तुझ्यावर प्रेम करते ही तर आधीपासूनच क्लिअर आहे, पण ती उघड उघड का मान्य कर नाही हीच कळ नाही लागत. मला तर काय वाटतंय माहिती आहे का, ती तुझी प्रेमाची परीक्षा तर घेत नसेल ना?
मला पण थोडं थोडं तसंच वाटतंय, पण ती खरंच माझ्या प्रेमाची परीक्षा घेत असेल तर मला बी तिच्या प्रेमाची चाचपणी करायला पाहिजे. चल बापवर दंडी जायचंय.
पुणे, तुझ्या प्रेमाची जशी परीक्षा घेतली तशी ऋषाच्या प्रेमाची परीक्षा घ्यायची का?
म्हणजे नेमकं तू करणार काय? तू काय प्लॅन पण नाही ना करून आली?
तुझ्या मामाच्या पोराचं नाव रोहितच आहे ना?
हा रोहितच आहे. का ग?
काय नाही, डेअरीवर गेल्यावर तुला सांगते. चल.
पण तू काय करणार आहे नेमकं?
तिथे गेल्यावर सांगते, चल तू.
कॉले तुला वाटतं तेवढं सोपं नाही. ऋषाने काय साधा खेळाडू नाही बरं का. आपण करालोच गणपती आणि म्हणून कशाचा मारुती.
तू टेन्शन घेऊ नको ग. खेळाडू किती जरी मुरलेला असला ना तरी बाईच्या छत्तीस नखऱ्यापैकी एका नखऱ्याला चितच होत. आणि मी सांगते तसं कर. नाही ना त्याने एक दिवस येऊन स्वतःहून तुला प्रपोज केला तर डॉली नाव नाही सांगणार. त्या डॉलीचा शब्द म्हणजे श्रीकृष्णानं सोडलेला सुदर्शन चक्र आहे.
देव्या, तू पुणे यायला लागली. ते इथं आले एक तोंडातून शब्द काढायचा ना,
पण का रे?
नाही काढायचा. देवे धर फोन उचल. काय म्हणतो
उचल की बघ काय म्हणते.
चल. काय रे गरिबांचा अजय देवगण, नाही तर लय बोलत असतो या, आज काय एवढा ग बसलाय?
नाही पण
मग बोल ना, काय झालंय? रोज तर लय जीप चालती की तुझी.
मग ही काय तुझ्या संग बोलतोयस की?
तू बोलतोस र, पण तुझा
पुणे, तुझ्या मोबाईलवर फोन यायला लागलाय.
अगं रोहितचा फोन आहे, उचलू दे, आता पती रागाला जातात.
हॅलो, हा रोहित बोला की. अहो दूध घालायला चालली मी. तुला म्हणलं होतं का ना मी पूर्ण लवकर बसले कसा रागान जाते ती. हॅलो, ती वय ती माझी बालमैत्रीण आहे. हम्म, डॉली नाव आहे तिचं. हा मी बरी आहे, तुम्ही कसे आहे? बरे आहेत का? हम्म. कोणाची आठवण? तुमची आठवण आम्हाला येणार नाही असं कधी होईल का? तुम्ही तर म्हणलं होता येणार आहे पुढच्या आठवड्यात, नुसतं येणार म्हणताय. कधी येणार आहे तुम्ही? येणार आहे का? बरं या या. काय म्हणलं? ड्रेस आणा की ड्रेस, पण तसले पंजाबी ड्रेस नका आणू जुन्या फॅशनचे, नवीन फॅशन मधले आणा. हा जीन्स टॉप आणा. हा आता हे काय दूध घालणार आणि घरीच जाणार आहे. बर चालतंय. संध्याकाळी करता का? नक्की करा, पण नुसतंच म्हणता फोन करतो करतो फोन करत नाही तुम्ही. किती वाट बघायची तुमच्या फोनची मी. चालतंय, हा ठेवते, बाय.
बया बया पुणे कोण ग ही रोहित? कसली गुलू गुलू बोलायला लागली त्याला.
अगं हे माझ्या चुलत मामाचं पोरग आहे, लय भारी आहे अगं, दिसायला बी वागायला बी आणि बोलायला बी.
पुणे कसली आतल्या गाठीची आहे ग? आम्हाला बरं सांगितलं नाही या रोहित प्रकरणाबाबतीत.
अगं तुला आज मी सांगणारच होती, म्हणून तुला म्हणलं ना चल माझ्या बरोबर बाहेर. अगं तुला काय सांगू तो कसा आहे, जाऊ दे चल पुढे गेल्यावर सांगते मी.
आता सांग की, आता पण सांगायचंय आणि पुन्हा पण सांगायचंच आहे. होय होय सांग की.
अगं पुन्हा सांगते की, चल जरा पुढं. अशा गोष्टी कवा बी आणि कुठे बी सांगतात वय.
होय अगं तुझं पण खरं आहे. चल.
ऋषा, ती नवीनच काय ट्विस्ट आली रे तुझ्या लपड्यात? सॉरी सॉरी प्रेम प्रकरणात
आली नाही, आणल्यासारखी वाटते मला.
होय ऋषा, त्या पोरामुळे तर पूनम तुला नुसतं नादा लावलं नसेल ना, मला तर तसं वाटतंय बघ.
आता हे रोहित कोण आहे, खरा आहे की खोटा, याचा छडा मला लावलाच पाहिजे. मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की डॉलीच्या नादाला लागून कुणी इतक्या खालच्या थराला जाईन असं वाटलं नव्हतं.
पुणे खरंच तुझ्या डेअरिंगला मानलं पाहिजे. मला वाटलं नव्हतं तू खोटं पण एवढ्या कॉन्फिडन्सने बोलशील.
मग ह्या पुणेला कमी समजलं बाई तू. टॉले ती जाऊ दे, मग अशी बोलताना काय वाटलं नाही, पण आता भ्या वाटायला लागलं अगं मला.
आता कशाची भ्या वाटायला लागली?
आपलंही नाटक ऋषा खरं समजून बसला आणि त्याच्या मनात पण माझा विचार काढून टाकला तर?
आलं का लगेच वळणाचं पाणी वळणावर? असली कसली पिगू कोंबडी आणि हलक्या काळजाची आहेस ग. पुणे एक लक्षात ठेव, दारूची नशा आणि पुरीची नशा एकसारखीच असते. त्याची एकदा लत लागली ना ती कधीच सुटत नाही.
म्हणजे तुला असं म्हणायचंय का आपण जे खोटं नाटक करतोय त्याचा ऋषावर काहीच परिणाम होणार नाही?
परिणाम नाही होणार असं नाही होणार, परिणाम तर नक्कीच होणार, पण ती खऱ्या खोट्याची शहानिशा करायला नक्कीच खटपट करणार.
आणि समजा जर त्यांना चौकशी केली आणि त्याला सगळं खरं खरं कळलं की आपण सगळं खोटं नाटक करतोय, तर त्याला असं वाटेल की मग मी त्याच्यावर टाइमपास करते. अशा त्याचं जर माझ्यावरचं मन उठलं तर, विश्वास उठला तर?
किती जर तरच प्रश्न पडतात का तुला? आपण काय त्याचं मन दुखवायसाठी हे करतोय का? आपण त्याच्या प्रेमाची पार करण्यासाठी सगळं करतोय.
ही बी खरं आहे ग तुझं, पण माणसाच्या सहनशक्तीला कुठं ना कुठं अंत असतोच की अगं.
तू नेहमीच कसा निगेटिव्ह विचार करते ग? तू असा काय विचार करत नाही? ह्या रोहित प्रकरणामुळं तो तुला दुर्वायच्या भीतीनं स्वतःहून प्रपोज करेल असं का वाटत नाही तुला?
असं झालं ना तर लयच बरं होईल बया. आता मला बी दम निघणा झालाय बघ.
अगं बया, एवढी पळसाच्या पाण्याला तहान आहे म्हण की.
तुला तर काय बोलायचं कळतच नाही बया.
या डॉलीचं असंच आहे बया, on the spot direct shot.
ऋषाचा phone, त्या दिवशी मेसेज आणि आज फोन केलाय. डॉली म्हणजे तसं घडतंय वाटतं. हॅलो हॅलो हॅलो,
अरे बोल की, कधीपासून हॅलो हॅलो म्हणाय तिला.
थांब की जरा, दम आहे का नाही तुला? का गडबड झाली काय तुला एवढी?
कर कशी कशी करायची तशी बोल, नाही तर बस.
तोंड वड, तोंडात दात, जीभ दिले ना देवानं. बोलायचं आता फोन कशाला लावलाय मग? कोण बोलतंय?
नंबर सेव्ह नाही का?
माझ्या मोबाईलमध्ये आहे ना फक्त जवळच्या आणि आपल्या माणसाचाच नंबर सेव्ह आहे इथं.
असं आहे होय. मग ट्रू कॉलरला नाव आलं असेल की,
माझ्या फोनमध्ये आहे ना ट्रू कॉलर नाही.
मग आवाज तरी ओळखू आला असेल.
सध्या मला आवाज फक्त आहे ना एकाच स्पेशल माणसाचा ओळखू येतोय.
कुणाचा?
मी का सांगू? तू कोण बोलते ती सांग आधी, नाहीतर फोन कट करेल बरं का मी. मला असं कोणाबरोबर बी फालतू बोलायला नाही आवडत.
खरंच मला ओळखलं नाही का?
मी तुला ओळखायचं काय कारण आहे?
तुम्हाला ओळखत नाही पण मी तुला ओळखतोय की.
तोंड वळखी आहे ना मी लक्षात नाही ठेवत.
पण माझ्या लय चांगल्या लक्षात राहते तोंड ओळखी.
कोण बोलते सांगणार आहे का फोन ठेवू मी?
सांगायला काय मी आता लगेच सांगेन, पण सांगून पण तुम्ही नाही ओळखलं तर त्या सांगण्याला काय उपयोग आहे?
सांग तर आधी, बघू आलं तर आलं, चुकून ओळखू कोण आहे ती.
समजा ओळखू आलोच तर, आणि समजा ओळखून ओळख नाही दाखवलीस तर?
मला अनोळखी पोरांशी बोलायला आवडत नाही. ठेव फोन.
तुझ्यासाठी मी अनोळखी असेल, पण माझ्यासाठी तू कदाचित ओळखीची आहे.
तसला भोरट्या ओळखीचा काय उपयोग?
चांगली ओळख कसली असते ती सांग, म्हणजे बोरट्या ओळखीची चांगल्या ओळखीत रूपांतर करू.
तू बरा बोला ना फोन ठेवणार आहेस का नाही? का दादाला नंबर देऊ माझ्या?
मग एकच नंबर, पुढची ओळख त्यांच्याच मध्यस्थीने वाढवू.
चालतंय, ठीक आहे, देते मग नंबर, वाढव विषय.
किती विषय ताणला तरी बी त्यानं सांगितलं नाही ऋषा बोलतोय म्हणून. बघू अजून किती दिवस हुमपणा टिकून ठेवतोय ते. ही न्यूज आहे ना मला डॉलीला सांगायला पाहिजे, ताजी आहे तवर. डॉले काय करते ग?
हे काय चालू आहे? आपला हात सदा कामात.
अगं डॉले, तुझ्या आयडिया चांगलीच कामी आली आहे बघ. पहिल्याच दिवशी आहे ना रोहित प्रकरणाचा ऋषावर चांगलाच परिणाम झालाय.
काय झालं?
अगं त्याने फोन केलता मगाशी मला.
काय ऋषाला पण?
होय, तरी फोन केलता मला.
मग काय विषय झाला मग?
अगं त्याचा नंबर आहे ना माझ्याकडे नावासहित सेव्ह आहे, पण तरी बी त्याला पहिल्यांदा आहे ना मी न ओळखल्यावाणीच केलं. त्याला पहिल्यांदा बोलली मी, कोण बोलताय तुम्ही? मला म्हणला नंबर नाही का सेव्ह? मी म्हणलं नाही, माझ्याकडे नंबर सेव्ह. मग मला ट्रू कॉलवर तुला नाव दिसत नाही का? मी म्हणलं माझ्या फोनमध्ये ट्रू कॉलरचा ऍपच नाही. परत मला म्हणतोय आवाज ओळखू आला नाही का माझा? मी बी त्याला म्हणलं नाही, मला फक्त आहे ना एकाच खास व्यक्तीचा आवाज ओळखू येतो.
मग काय म्हणलं?
तसं म्हणलं मला म्हणला कोणाचा आवाज? मी त्याला म्हणलं तुला का सांगू मी, तू ओळखीचं ना पळखीचं माझ्या. अगं त्याला मी किती वेळा विचारलं कोण बोलतोय कोण बोलतोय, नको ती वाडीचार लावत बसलाय, पण त्यानं शेवटपर्यंत नाव काय सांगितलं नाही बघ मला.
त्यानं आता अंदाज काढलाय आणि ते असंच फिरत राहणार. तू मात्र त्याच्या शब्दात येऊ नको, त्याला शब्द फिरवून बोलायची लय सवय आहे.
होय अगं डॉले, मग अशी मी फोनवर बोलता नाही ना त्यानं लय प्रयत्न केला शब्दात अडकवायचा मला, पण मी बी काय कमी आहे वे. पण डॉले तुला सांगू का, हे रोहित प्रकरणाचा आहे ना ऋषावर चांगलाच परिणाम व्हायला लागलाय बघ.
मी म्हणलं होतं का नाही तुला असंच होणार. या डोलीचा कॉन्फिडन्स कधीच ओव्हर जात नाही. आता थोडं कळ काढ, आगे आगे देखो होता है क्या.
देवच जाणे आता इथून पुढं काय होणार आहे. पण डॉले मला एक लय मोठा प्रश्न पडलाय अगं, आपण त्याला किती दिवस असं खोटं बोलून गंडवायचं सांग बरं? त्याचं मन बदलायचं तर आपले पितळ उघडं पडलं तर?
काय अगं मेंगे न बसणाऱ्या जागी पेंगे, जरा तर पॉझिटिव्ह विचार करत जा की. आपण पॉझिटिव्ह विचार केला ना की आपल्या भोवती आपोआप पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या मनासारख्या घडून येते त्या. म्हणून नेहमी मन पॉझिटिव्ह ठेवायचं.